देशभरात वटपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा. महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली पूजा आणि प्रार्थना. पतीपत्नीच्या नात्याला वृद्धिंगत करणारा आणि कुटुंब व्यवस्थेचं महत्त्व सांगणारा वटपौर्णिमेचा सण देशभरात साजरा केला जातोय. आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे व पुढील सात जन्म हाच पती मिळावा म्हणून महिला वडाच्या झाडाची पूजा करत असतात. पुरंदर तालुक्यातील निरा येथे सुद्धा महिलांनी एकत्र येत वडाच्या वृक्षाची पूजा केली व आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे म्हणून प्रार्थना केली. त्याचबरोबर वृक्षांची लागवड केली जावी आणि त्याचं संवर्धन व्हावं अशा अपेक्षाही महिलांनी व्यक्त केली.
आज वटपौर्णिमा, वटपौर्णिमेच्या सर्व माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. खरं तर या निमित्ताने मला सांगावंसं वाटतं की वडाची पूजा करण्याचा एक हेतू म्हणजे की पूर्वीपासून जी प्रथा आलेली आहे की वडाला सात फेरे मारले तर सात जन्म एकच पती किंवा सात जन्म त्याचं आयुष्य वाढावं, एकत्र राहता येतं. आणि ह्याचा उद्देश एकच आहे की एक कमीत कमी त्या वटाची पू पूजा करताना, वडाची पूजा करताना की त्यांचं सुखी आयुष्य ते एकत्र राहण्यासाठी एक पॉझिटिव्ह विचार त्यांच्यामध्ये, दृढ विचार हा तयार होतो. आता आपण बघतोच की अगदी कमी कमी वयात घटस्फोटाच्या घटना वगैरे घडतात, तर त्याच्या ह्याच्यासाठी ही पूर्वजांनी काढलेली एक ही आहे संकल्पना आहे. तर त्याच्यातून पॉझिटिव्ह कसं घ्यायचं की एकत्र पती पत्नी सुखा संसार सुखा सुखाने नांदायसाठी त्याचा एक मदत होते. हा पॉझिटिव्ह विचार महिलांनी घ्यावा. आणि दुसरं एक निसर्गाच्या दृष्टीने आपण निसर्ग संवर्धनास, पर्यावरण संवर्धन हा करणं गरजेचं आहे. वडाच्या झाडाकडून, वडाच्या झाडाला दीर्घ आयुष्य असतं आणि त्याच्यातून ऑक्सिजन असेल किंवा काय, तर ह्या निमित्ताने झाडांचं संरक्षण होते.
वटपौर्णिमा हा फार महत्त्वाचा सण आहे सुवासिनींसाठी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही वटाला प प्रार्थना करतो आणि यमाने जसे सत्यवानाचे प्राण परत दिले तर त्या पद्धतीने आम्ही पण प्रा प्रार्थना करतो की आमच्या पतीला दीर्घायुष्य मिळावं.
खरं पाहता आता वटवृक्ष लावणं हे काळाची गरज झालेली आहे. कारण कसं इतकी जंगलतोड, इतकी इतकं जंगलतोड झाली आहे आणि जिकडं तिकडं म्हणजे प्रगतीच्या नावावरती जिकडं तिकडं झाडं तोडली जातात, मोठे मोठे वटवृक्ष तोडले जातात. एवढ्यातच मी ऐकलं की पाचशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष तुटला, म्हणजे वादळामुळं तुटला तो. तर त्या वटवृक्षामुळंच ही जंगलतोड मध्यंतरी थांबली होती की तुम्ही जे मोठे मोठे रस्ते बांधकाम करताय किंवा कुठल्याही ह्याच्यासाठी मोठी मोठी झाडं तोडताय, तर त्या वटवृक्षामुळं त्या लोकांनी तिकडं आंदोलन केलं होतं आणि त्यामुळं ती व वटवृक्ष म्हणजे मोठी मोठी झाडं तोडायची त्यांनी थांबवली होती. तर वटवृक्षाची पूजा करणं याच्या मागं एकच ती सत म्हणजे कहाणी म्हटली होती की सती सावित्रीने तिच्या प पतीचे प्राण परत घेऊन आली होती, त्यावेळेस तिने व वडाची पूजा केली होती. तर थोडंसं असं पण म्हणणं येतं की जर वडाची पूजा करून असे संसार टिकणार असेल तर जरूर करावी.
करावी.